आजच्या व्याख्यानाला सुरुवात करणार आहोत. आपण ऐकायला लागलोय आहाराचं व्याख्यान. आहार हा आपल्याला तारतो, चुकीचा घेतला तर मारतो. आहाराचे दोन प्रकार बघितले, मांसाहार बघितला, शाकाहार बघितला, मानवाचा आहार कुठला बघितला, जन्माचा उद्देश काय आहे तो बघितला, सध्या आपली स्थिती शेताची काय आहे तेही ऐकली. कारण मी एक प्रगतिशील महिला शेतकरी आहे, ही माझी फर्स्ट ओळख आहे. कारण माझं खाणं पिणं त्याच्यावर अवलंबून आहे. आणि नंतर मी योग पंडित आहे, योग प्राध्यापक आहे, Naturopathist आहे, ह्या सगळ्या गोष्टी नंतर आहेत. पण पहिला मी शेतकरी आहे, एक शेतकऱ्याचीच मुलगी आहे आणि शेतकरी नवऱ्याची बायको आहे असं म्हणा. हे त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टींचा डोळे उघडून अभ्यास केलाय, नुसताच नाही अभ्यास केला, डोळे उघडून अभ्यास केला. आणि म्हणून या गोष्टी सांगायला लागले. ज्या वेळेला स्वतःवर बेततं त्यावेळेला केलाय. स्वतःवर जोपर्यंत आरोग्यावर बेतत नाही, कुठलीही गोष्ट येत नाही, त्यावेळेला नंतर चालू झालं मला कॅन्सर का झाला ह्याचा शोध चालू झाला. मग माझ्या लक्षात यायला लागलं, अरे किती भयावह स्थिती आहे आणि या स्थितीमध्ये आपण राहतोय, नुसताच राहत नाहीये, इथंच पिकवतोय, हेच मी खाते, तर मग काय आहे. आणि या शतायुषीचा जन्म पण याच्यामुळे झाला की अरे किती लोकांना या सगळ्या गोष्टींची गरज आहे, प्रॉपर नॉलेजची गरज आहे, प्रॉपर खानपानची गरज आहे. निदान नॉलेज झाल्यानंतर दोन वेळेला चुका होत असतील तर एक वेळेवर आलं तरी सुद्धा पूर्ण अंशानं नसेल, बहुतांशानं खूप लोक फरक करतील आणि आरोग्य आपल्या हातामध्ये प्रयत्न करतील घेण्याचा. ओके, आपण या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि आपण आलो होतो शाकाहार. आता शाकाहार जो आहे ना तो निसर्ग निर्मित आहे आणि या निसर्ग निर्मित जसाच्या तसा तुम्ही घेऊ शकत नाही. मग आता जसाच्या तसा याचा अर्थ तुम्ही म्हणाल काकडी जशीच्या तशी खाऊ शकत नाही. हो, 100% खाऊ शकतो, पण काकडी धुतल्याशिवाय खाऊ शकत नाही ना. कारण का की कुठल्या गोष्टींवर विदाऊट संस्कार आजकाल वापरण्याचे दिवस नाहीत. भलेही तुमच्या दारात झाड आहे, खूप छान पेरू लागलाय, पण तुम्हाला माहिती आहे त्या पेरूच्या झाडावर पानावर किती धूळ डस्ट बसल्या बघा. मग ती त्या फळावर नसणार आहे का? असणार आहे 101%. मग आपल्याला त्याच्यावर संस्कार करावे लागतात. आणि ते संस्कार कुठले आहेत तर पहिला आहे धुण्याचा, दुसरा आहे अग्नीचा आणि तिसरा एकापेक्षा जास्त पदार्थ एकत्र करण्याचा. आता धुण्याचा संस्कार होणं खूप महत्वाचं आहे. कारण का की मी आधीच सांगितलं, पेस्टिसाइड आणि फंगिसाइडचा यूज, काही आंतरप्रवाही पण वापरले जातात कीटकनाशक. मी तुम्हाला सांगू का, एखादा रोप आता कंडिशन वाईट आहे. एखादं रोप म्हणजे मी ज्या वेळेला काकडी पिकवायचे, मी ज्या वेळेला भाज्या पिकवायचे, जो त्या भाजीतला एक्सपर्ट असेल त्याच्याकडे मी जायचे, त्याला त्या शेतकऱ्याला विजिट करायचे, त्या शेतकऱ्याला विजिट करून टोकण्यापासून कुठले कुठले स्प्रे द्यायचे. आजारी पडलं 8 दिवस तर आजारी पडण्याच्या पिरियडमध्ये त्या रोपापासून जे मिळायला पाहिजे ते सगळं बंद होतं, म्हणजे यील्ड म्हणजे उत्पादन कमी होतं. म्हणून मी प्लॅनिंग कसं करायचे की बी टोकनल्यापासून, बी टोकनल्यानंतर 2 पाकळ्या येतात आणि त्या 2 पाकळ्यांवर चेक करा, कधी पण जावा कुठंतरी आणि बघा बी टोकनलंय, 2 पाकळ्या वर आलेत, पहिला 2 पाकळ्या आजारी पडतात त्या, त्याच्यावर नागाळी येत आहे आणि मग हिथंच जी नागाळी येते आणि ह्याच्यातच पोषण आहे, ह्याच्यावर ते कोंब येणार आहे आणि ह्याच्यातलं जर त्या अळीनं सगळं खाल्लं तर त्याला जो जोमात यायला लागतं ना तो कमी होतो. म्हणून पहिला उगवून आल्या आल्या त्या 2 पाकळ्यांवर आम्हाला स्प्रे घ्यावा लागतो, कारण तिथनं स्प्रे होतात. आणि हे जे स्प्रे असतात ना ते त्या रोपामध्ये आंतरप्रवाही असतात, त्याच्यामुळं ऍक्च्युली पहिला धुवा आणि मग चिरा. ज्या वेळेला खायचंय त्या वेळेला चिरा. अर्धा सफरचंद चिरलं, मग ते अर्धा सफरचंद वापरलं आणि अर्धा नंतर कोण येईल त्याला दिलं. लिंबू अर्धा पिळलाय, अर्धा फ्रीज मध्ये ठेवलाय आणि तो किती महिन्यानं वापरायला लागलोय, किती दिवसानं वापरायला लागलोय. अर्धा पिळलाय, संपलाय, अर्धा पाण्यात पिळा, जेवताना ताकात पिळा, कशात पिळायचं ते पिळा लगेच आणि इमिजिएट संपवून टाका. कट केलेलं विघटन होतं तर त्याचा काय उपयोग आहे, म्हणजे त्याचा आपण यूज करतो का पाहिजे तसा? नाही. त्याच्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी खूप मोठा इम्पॅक्ट पाडतात. त्याच्यामुळे या गोष्टी लक्षात घ्या आणि या गोष्टी केल्या तर वांगी आणि बटाटा लई महिलांना सांगायला मला आवडतंय. वांगी आणि बटाटा पहिला चिरतात आणि पाण्यात बुडवून फोडीत ठेवतात मस्तपैकी, काळं पडतंय म्हणून त्या वेळेला चिरूया ना, कशाला काळं पडतंय, नाही पडत. आणि ते पाणी मस्त फोडी वापरणार आणि ते पाणी जे आहे ना ते सिंकला फेकून देणार. गेली की न्यूट्रिशन व्हॅल्यू त्यातली. मग असं नाही यूज करायचंय, ज्या त्या वेळेलाच यूज करा की ज्याच्यामध्ये मुळात थोडी न्यूट्रिशन व्हॅल्यू आणि आपल्या कर्मानं आपण आणि घालवतो, असं नाही व्हायला पाहिजे. ओके, हे झालं. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला धुतल्यानंतर तुम्ही सगळे पदार्थ यूज करू शकता. आता त्याच्यातलं नुसताच धुवून ज्वारी खाऊ शकतो का? नुसताच धुवून तांदूळ खाऊ शकतो का? नुसताच धुवून पीठ खाऊ शकतो का? नाही खाऊ शकत आपण. त्याच्यावर अग्नीचा संस्कार काही गोष्टींवर होणं गरजेचं आहे. काकडी खाऊ शकतो, कोबी खाऊ शकतो, फ्लॉवर खाऊ शकतो, बीट खाऊ शकतो, गाजर खाऊ शकतो, कांदा खाऊ शकतो, टोमॅटो खाऊ शकतो. आता केवढं सगळं बाकीचं पण खाऊ शकतो, पण ही नाही खाऊ शकत आपण.
की ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ या सगळ्या गोष्टी आपल्याला हलकं बनवण्यासाठी आपल्याला त्याच्यावर काही संस्कार प्रक्रिया कराव्या लागतात. त्यातलं पहिली प्रक्रिया ती म्हणजे अग्नीचा संस्कार. अग्नीच्या संस्कारामध्ये तीन पद्धतीने संस्कार होतात. एक म्हणजे उकडणं, दुसरं म्हणजे भाजणं आणि तिसरं म्हणजे तळणं. हेच करतो, याच्यापेक्षा काय करतो आपण? एवढं करून आपण खाण्यासाठी वापरतो. तर अग्नीच्या संस्कारामध्ये पहिला संस्कार जो आहे ना तो उकडण्याचा. त्याच्यामध्ये पाणी 100 अंश सेल्सिअसला जातं, त्याच्यापेक्षा पाण्याचं टेम्परेचर वाढत नाही. आणि त्याच्यावर की थांबा थांबा, तुमचे सगळे प्रश्न आहेत ना, चिरल्यावर धुवायचं की नाही, काय गरज आहे? वरनं पहिला धुवून घेतलं की नंतर धुवायची गरजच नाहीये. मग आपल्याला पहिला संस्कार जो आहे ना तो उष्णतेचा, ओके, त्याच्यात उकडण्याचा. ह्याच्यामध्ये पाण्याचं तापमान ज्यादा जात नसल्यामुळं तो पदार्थ पचायला हलका बनतो. आणि म्हणून आपण जे काय राईस वगैरे आपल्याला उकडल्यानंतर दुसरा संस्कार होतो तो म्हणजे अग्नीचाच, पण तो भाजण्याचा. डायरेक्ट फ्लेमशी त्याचा संपर्क येतो. आता मी गॅस आणि या सगळ्या गोष्टींबद्दल सांगणार नाही, कारण त्यात ना तो वायू आणि या गोष्टींबद्दल नाही बोलणार आहे. कारण आता मी जर या गोष्टी बोलल्या तर तुम्ही म्हणाल मग काय तर मुंबईमध्ये चूल मांडू काय, पॉसिबलच नाहीये, बरोबर? इम्पॉसिबल गोष्टींबद्दल जास्त विचार नका करू, पण पॉसिबल ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल विचार करा. डायरेक्ट अग्नीच्या तापमानामुळं तो पदार्थ त्याच्याही पेक्षा पचायला हलका बनतो. आणि त्याच्यामुळं जे उकळून खाता येत नाही ते भाजून खा. जे भाजून खा, आता तांदळापेक्षा पोहे आणि चिरमुरे पचायला हलके आहेत ना. हा, आणि त्याच्यानंतर आपल्याला तिसरा संस्कार आहे तो म्हणजे तळण्याचा. पदार्थ तळलेला खायला खूप भारी वाटतो. तळलेले पदार्थ खाताना आजकाल पापड भाजून खायची पद्धत बंद झाली. पापड आपण तळून खायला लागलो. लहानपण आठवा, साधं एक उदाहरण द्यायला लागले की लहानपण आठवा, कधी तळलेला उडदाचा पापड खाल्ला होता तरी काय? अजिबात नाही. आपण भाजलेलाच पापड खात होतो. आता सगळे पापड घरात बनतायत तेच मुळात तळायचे बनतायत. म्हणजे भाजायचा पापड कमी बनतोय, तळायचे पापड ज्यादा बनतात. आणि रोज संध्याकाळी डाळ भात आणि पापड आणि पिठलं हे आपल्याकडे असायचं संध्याकाळ. आठवा लहानपण, माझं वय 57 आहे, माझ्या लहानपणीचं सांगते, नाहीतर यंग जनरेशन म्हणेल आम्हाला आमच्या आईने हे घातलंच नाही. नक्की घातलं नाही, आईनं मात्र खाल्लंय. कारण तुमचीच गरज असते की ही भाजी ती भाजी, हे नको आणि ते नको. पिठलं असेल तर भाकरीच पाहिजे म्हणे, चपाती बरोबर पिठलं खायला आवडत नाही असं सांगतात मुलं, तर असं काही नसतं. आणि त्याच्या आणि हे सांगायची हिंमत पण नव्हती आमच्या आमच्या आयांना. धम्माक लाडू बसला असता आमच्या पाठीत असलं सगळं सांगितलं असतं तर. त्याच्यामुळं आपल्याला तळण्यामुळं तेलाचं तापमान हे 200 अंशच्या पुढे जातं आणि या तापमानाला त्यातली पोषण मूल्य 160 ते 220 पर्यंत घालवतो आपण आणि या तापमानाला त्यातली पोषण मूल्यांचा ऱ्हास होतो. असा पदार्थ खाल्ल्यानंतर जेवढी ऊर्जा मिळायला पाहिजे ना त्याच्यापेक्षा जास्त ऊर्जा असा पदार्थ पचवण्यासाठी शरीरातली खर्च पडते. म्हणजे आपण उदर भरण करण्यासाठी करायला लागलोय, आधीच जे केलंय ते संपवण्यासाठी करायला लागलो नाहीये. आणि त्याच्यामुळं आपण ज्या गोष्टी, या संस्कार जो आहे ना अग्नीचा, तोही खूप म्हणजे आपण जाणीवपूर्वक करायला पाहिजे, जाणीवपूर्वक करायला पाहिजे. म्हणजे कितीतरी गोष्टी आपण अनावश्यक करत असू तर कधीतरी म्हणायला पाहिजे. मी म्हणते 2 वेळा पापड तळून खात असाल आणि 2 वेळा भाजून खायला लागलात तर, एकच वेळा तळला तर किती इम्प्रुव्हमेंट आहे. छोटीच गोष्ट आहे ना, काय बदल केला आपण, ऐकल्यामुळे छोटा बदल केला आणि त्याच्यामुळे शरीरावर, फॅमिलीच्या आरोग्यावर खूप चांगला इम्पॅक्ट पडतो. तिसरा संस्कार आहे एकापेक्षा जास्त पदार्थ एकत्र करणे आणि एकापेक्षा एकाच वेळेला जादा संस्कार करणे. आता मी तुम्हाला सांगते, ह्याच्यासाठी मला एक उदाहरण खूप चांगलं वाटतं म्हणून मी ते देत असते. आणि आम लाईफ मध्ये आपण रोज या गोष्टी करत असतो. रोजचा पांढरा भात म्हणजे जो धुतला जातो आणि उकडला जातो, किती संस्कार होतात? एक धुण्याचा आणि दुसरा उकडण्याचा, 2 संस्कार झाले. आता इथं साधं उदाहरण घ्या, एका ठिकाणी आपण आता मसाले भात करायला लागलो. आता मसाले भात पहिल्यांदा धुणार, मग त्याला फोडणी देणार, तिसरा की तुम्ही त्याला भाजणार, सगळं भाजायला पाहिजे ना, तांदूळ भाजतो आपण तेलात तडका दिल्यानंतर थोडं तरी भाजतो. चौथं त्याच्यामध्ये घरात काय काय उरलंय ते टाकणार, 4 काजू. हे बघा, आपण वटाणे भात करायला लागलो, त्याच्यात जर का वटाणे कमी असतील तर मग आपण 4 काजू टाकणार, किंवा मग एक दोडका असेल, एक 4 वांगी असतील. आमच्याकडे इकडे ना कोल्हापूर जिल्ह्यात वांगी भात लय फेमस आहे. हा, म्हणून तिकडे आता ते 4 वांगी 2 कमी पडायला लागल्यात, मग घरात 2 दोडके शिल्लक असतील, मग ते दोडके टाकणार. काय काय टाकतात, लेक टाकतात, गाजर टाकतात, बीन्स टाकतात, कांदा टाकतात, सगळं टाकतात ते. ओके, मग हे असं नॅचरोपॅथी म्हणतं एका वेळेला एक घटक घ्यायला पाहिजे. पण आपण जे जेवतो ना याच्यामध्ये पॉसिबल नाहीये, म्हणून मी ते सांगणार पण नाहीये. कारण का की कार्ब्स घ्यायला लागले की कार्ब्स घ्या, प्रोटीन घ्यायला लागले की प्रोटीन घ्या, असं असतंय ते. तर कधी चिमणी बघितल्या का, थोडीशी अळी खाल्ली, थोडीशी ज्वारी खाल्ली आणि थोडंसं हे खाल्लं, असं नसतं. आता तरी म्हणून आपण सगळेजण रोज खात नाहीये, पण विनाकारण आदल्या दिवशी शिळा भात करून ठेवायला लावतात आणि दुसऱ्या दिवशी फोडणी टाकतात. काल परवाच कोणतरी एक्सपिरियन्स मध्ये सांगितलं, मग हा अडकरताही नाही, भात करून ठेवायचा आदल्या दिवशी, जाऊन फिरून यायचं आणि लवकर त्याला फोडणी घालायचं, कारण ते फोडणीचा भात लई भारी लागतोय. पण आज नाश्त्याचा बेत कोण बनवू नका की बाबा होय लई भारी काट मॅडमनीच लक्षात आणून दिले, आता आता करू आपण, असं नाहीये. कारण का की जिथं ताजं घेताय तर तिथं ताजच घ्या, कशाला शिळ घेताय. हे आमच्यात मोळक्यांना पण सवय होती, बायकोला सांगून ठेवायचे. ते त्यांनी तर मसाले भाताला परत दुसऱ्या दिवशी फोडणी घालतात. म्हणजे आज मसाले भात संध्याकाळी केलाय, तो उरलाय, तो उरल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी परत त्याला फोडणी घालतात म्हणे. म्हटलं असं कसं? म्हणता म्हणतात ते लय भारी लागतंय. मी तर कधी करायचा प्रयत्न केला नाहीये, त्यामुळे मला माहिती नाहीये. त्यामुळे एवढे सगळं आपण या पद्धतीनं करतो. म्हणजे आता बघा, ह्या प्रत्येक संस्काराच्या वेळेला त्यातली पोषण मूल्य कमी झाली. धुताना धुवायलाच पाहिजे, धुवायलाच पाहिजे. याला बोरिक ऍसिड वगैरे एवढं लावून ठेवलेलं असतंय तांदूळ, दुकानदाराचा किडत नाही, घरात आणून ठेवा कसा किडतोय बघा, त्याला लगेच आळी लागत्या, त्यांच्यातला लागत नाही. कारण हे बोरिक ऍसिड वगैरे यूज केलं जातंय, शरीराला घातक आहे ते, ऍसिडच म्हटलंय त्याला. त्याच्यामुळं याचा वापर जुनी पद्धत होती ती करायची म्हटली तर शक्य नाहीये. लिंबाची झाडं हुडकून सापडणार नाहीत. पूर्वी या सगळ्यामध्ये लिंब, राख या सगळ्या गोष्टीचा ऍज ए पेस्टिसाइड म्हणून वापर केला जायचा. पण आज आपण या करतोय का? नाही. कुठेतरी राखेत ठेवलेले मूग आणि हे तुम्हाला जर भेटले तर तुम्ही म्हणाल हे आता सगळं धुरळाच दिलाय, नको आपल्याला काय. पण ऍक्च्युली त्याच्यामध्ये खूप चांगलं ते टिकवण्याची प्रोसिजर होती, त्याच्यासाठी ते लई सांगायला लागले तर माझ्याकडे लई आहे. त्याच्यामुळे ना या सगळ्या गोष्टी आता शक्य नाही आहे, त्यामुळे धुणं गरजेचं आहे. पण या सगळ्या प्रत्येक संस्काराच्या वेळेला त्यातली पोषण मूल्य कमी होतात. म्हणून व्हाईट राईस आणि मसाला राईस मध्ये बघाल तर व्हाईट राईस आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं, त्यातल्या पोषण मूल्यांच्या दृष्टीनं खूप सरस आहे, खूप सरस आहे. म्हणजे मी राईस प्रमोशन करायला नाहीये, मी संस्काराचं प्रमोशन करायला लागले. इथं कमीत कमी संस्कार झालेला आहे त्याच्यावर, म्हणून ते आरोग्यासाठी मसाले भाताच्या तुलनेत नक्की चांगलंच आहे. ओके, आणि इथंच थांबणार आहोत. उद्याला आपण बघणार आहोत ह्या याच्यासाठी वापरणारे, संस्कारासाठी वापरणारी साधनं आणि त्याच्यामध्ये हे संस्कार करत असताना जे मसाले यूज करतो ना, त्या मसाल्यांमुळं टेस्ट वाढते आणि ही टेस्ट वाढते ना, खरंच मसाले औषधी आहेत, पण कुठले वापरायला पाहिजेत, कुठले कमी वापरायला पाहिजेत, ऑल मसाले औषधी आहेत. मग औषधांचा वापर आपण कसा करतो, तसा कसा करायचा, ह्याच्याबद्दलचं नॉलेज उद्याला तुम्हाला भेटेल. खूप लोकांपर्यंत लिंक पोहोचवू, खूप.